ओके. साहेब, त्यांनी असं भाष्य केलं की संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बीडमध्ये जे राखेचं हे असतात, राखेचे डोंगर असतात, त्यातून गुंड तयार होतात.
म्हणजे एकूण जो आता बीडचं जे आहे सोयी दादागिरी आणि हे सगळं काय आपण वाचतो आहोत, त्याच्यावरून तर हेच लक्षात येत आहे की राखेचा धंदा आणि त्याच्यावर गब्बर पैसा मिळवलेले लोक आणि मग त्यासाठी त्यातून जे आहे जे काय दादागिरी आणि सगळे गँगस्टर्स वगैरे जे आहेत उभे राहिलेले आहेत, हे एकूण जे चित्र जे आहे ते आपल्यासमोर आलेलं आहे. <clears throat> कदाचित ते चित्र इतर ठिकाणी सुद्धा असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
साहेब, एक स्थानिक प्रश्न आपला. गेल्या काही दिवसांपासून
हे करत असताना आपल्याला एवढं समजत नाही किंवा हे पाणी आपण शुद्ध ठेवायला पाहिजे, खुशाल संडासचं पाणी त्याच्यामध्ये सोडतात. त्या दृष्टीनं मी सुद्धा अनेक वर्ष बोलतो आहे नाशिकच्या बाबतीत आणि सगळ्याच बाबतीमध्ये. तर या मताशी जे आहे राज ठाकरे यांच्या मी सुद्धा सहमत आहे. काय तुम्ही भक्ती भावना या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण याचा अर्थ हा नाही आहे की सगळ्यांनी जे आहे संडासचं पाणी तिकडे सोडावं आणि त्याच्यामध्ये आंघोळ करावे.
साहेब, अजितदादांनी असं वक्तव्य केलं होतं की 23 तारखेच्या आत पैसे भरा, कर्जमाफी काही होणार नाही. कर्जमाफीच्या मुद्द्यावर पण देखील राज ठाकरे यांनी भाष्य केलं आहे की देशातील नद्यांची अवस्था फार भीषण झालेली आहे, अनेक ठिकाणी नद्यांचं दुर्लक्ष झालं आहे आणि याकडे राजकर्त्यांचं दुर्लक्ष आहे त्या नद्यांच्या प्रदूषणाकडे.
आज जे राज ठाकरे म्हणतायत, 10-11 वर्षापूर्वी जेव्हा नाशिकचा कुंभमेळा होता त्यावेळेला श्री श्री रविशंकर आले होते आणि त्यांचा एक मोठा कार्यक्रम होता कुंभमेळ्याच्या अगोदर. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की पाणी इथलं एवढं खराब आहे की मी आंघोळच सोडा, मी बोटसुद्धा बुडवणार नाही, असं श्री श्री रविशंकरांनी सांगितलं. त्याच्यानंतर मी विधानसभेत, विधानसभेच्या बाहेर अनेक वेळा सांगितलं, बाकी काही करा नका करू, पण गोदावरीचं पाणी तर स्वच्छ करा. त्याच्यामध्ये सकाळ संध्याकाळ त्या स्ट्रॉम वॉटर ड्रेनेजमध्येच संडासची पाईप जोडलेले आहेत आणि सकाळ संध्याकाळ बदा बदा ती सगळी घाण तिथून येते आहे. लोक मोठे भाविकपणे जे आहे ते पाणी घेऊन जात आहेत घरी. मग आता आम्ही नंतर मग तो थोडासा एक मार्ग काढला की त्याच्या शेजारी एक दगडी गोमुख म्हणून तिथे नळाचं पाणी सोडलं आणि सांगितलं हे पाणी घेऊन जा. आता आंघोळ करायचं असेल, हे करायचं, सगळं देव देव मानतात सगळे, काय आणि ते रामकुंड वगैरे सगळं तिथं जे आहे सगळ्या अनेक असतील लोकांच्या जे आहेत नातेवाईक गेल्यानंतर तिथे आपण तिथे आता ही लाडकी बहीण योजना जी आहे अजिबात बंद होणार नाही असं माझं मत आहे.
याच मेळाव्यात त्यांनी असंही वक्तव्य केलं की एका चित्रपटाने हिंदू काही जागे होत नाही. संभाजी विकी कौशलनी चित्रपटात मरून दाखवलं म्हणजे काही संभाजी महाराज समजले का? सध्या हिंदूंची माथी भडकवण्याचं काम सुरू आहे, काय वाटतं?
नाही, माझं मत एवढंच आहे, त्यांचं शब्द वेगळे असतील काय, पण माझं मत एवढंच आहे की सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्णपणे वाचला पाहिजे, संभाजी महाराजांचा सुद्धा वाचला पाहिजे. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांचे इतिहास वाचले पाहिजे आणि त्यातून मग ते लक्षात येईल की शिवाजी महाराजांची सुद्धा लढाई किंवा हे सगळे लोक जे मराठा साम्राज्याचे लढले ते त्यांचं ते युद्ध धार्मिक युद्ध नव्हतं. याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या बाजूने सुद्धा अनेक मुस्लिम सरदार होते, त्यांचे अंगरक्षक होते. त्याचबरोबर वाईट हे वाटतं की बहुतेक म्हणजे सिग्नल बंद झाले तरी मोठ्या जोरामध्ये जे आहे 10, 20, 5, 25 मोटर बाईक्स, टू व्हीलर जे आहेत ते मध्ये येतात आणि ओलांडतात. पण काय करायचं आता? त्याच्यावर कडक कारवाई केली, त्यांच्यावर काय म्हणतात ती दंड वगैरे सुरू झाला, परत बोंब. म्हणजे आपल्या लोकांना दंड केल्याशिवाय, शिक्षा केल्याशिवाय कायद्याचं पालनच करता येत नाही का? तो निजाम जे कोणी असतील ते त्यांच्या बाजूनी अनेक मराठा सरदार सुद्धा लढत होते. त्याच्यामुळे दोन्ही बाजूला हिंदू मुसलमान होते, दोन्ही बाजूला. छत्रपती ज्या वेळेला अफजल खानाला भेटायला गेले तेव्हा त्यांच्याबरोबर असलेला जो वकील होता त्याचं नाव होतं काझी हैदर आणि अफजल खानाच्या वकिलाचं नाव होतं कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. आणि छत्रपतींना ज्यांनी वाघनखं बनवून दिली त्याचं नाव होतं रुस्तमी जमा, मुसलमान होते. त्यामुळे आता जो सध्या ते म्हणतायत की हिंदू मुसलमान वाद वाढवण्यासाठी जे अनेक वेळा याचा उपयोग होतो आहे, आता तर त्याच्याही खाली जाती जातीमध्ये वाद वाढवण्यासाठी जे आहे याचा उपयोग होतो आहे. मला असं वाटतं की हे सगळं थांबवलं पाहिजे आणि अगोदर या सगळ्यांचा इतिहास पूर्णपणे वाचा आणि मग पुढे जे आहे भाष्य करण्यासाठी पुढे या. या बाबतीमध्ये राज ठाकरे यांनी काही प्रमाणात जे काही सांगितलेलं आहे ते त्याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे.
तर ते असंही म्हणाले की प्रश्न कुंभमेळ्या
ॲक्सिडेंट होणार नाही, पण तुम्ही कशा गाड्या चालवाल?
रात्रीच्या वेळेला पण कशी गाड्या चालणं होणार, लेन कशी ठेवायची ते तुम्ही समज, भानगडी होणार या सगळ्या. आणि त्याला कोण काय करणार? आम्हाला जेवढं करायचं तेवढं करतो आहे. आता आम्ही तर सांगितलं आहे की पार मनमाडपासून तर पुढेपर्यंत जो आहे लांबच्या लांब रस्ता जो आहे आणखी मोठा चौपदरी सिमेंट कॉन्क्रीटचा करावा आणि आवश्यक असेल तर एक तर तो येवला तो बायपास करावा मोठा रोड, किंवा त्या येवला जे आहे विंचूर चौफुलीवर मोठा फ्लायओव्हर तरी टाकावा.
बायपास.
आता हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आम्ही PWD नंतर देशाची जे आपली जे काही संस्था आहेत PWDच्या मंत्री वगैरे त्यांना आम्ही कळवलेले आहेत आणि त्याच्यावर आमचा प्रयत्न सुरू आहे आणि काय योग्य राहील त्याप्रमाणे आम्ही ते करू. पण तोपर्यंत आणि ते केल्यानंतरसुद्धा वाहतुकीचे नियम जर तुम्ही पाळले नाही तर ॲक्सिडेंट होणार.
संभाजीनगरकडे जाणारा कन्नड घाट तिकडनं अवजड वाहतूक बंद करून ती इकडनं डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे येवला शहरात विंचूर चौफुली असेल, आपण आता सिग्नल, खाजगी सिग्नल वाहतूक नेमणूक केली आहे, तरी देखील वाहतूक नियंत्रणात होत नाही, लोक सिग्नल पाळत नाही, अपघातांचं प्रमाण खूप वाढलं आहे सर गेल्या काही दिवसांपासून. तर बायपासची मागणी होते.
तुम्ही जर वाहतुकीचे नियम पाळले नाहीत तर ॲक्सिडेंट होणार, तुम्हाला कोणी वाचवू शकत नाही. एक आमची छोटी मुलगी त्यावेळेला ॲक्सिडेंट झाला आणि मला कळलं, तर मी ताबडतोब हालचाल केली आणि ते सिग्नल वगैरे बसवून घेतले, नाशे करून ते काय म्हणतात ते पोलीस वगैरे बोलवले या वाहतूक नियमन करणारे. आणि 2 दिवसापूर्वी परत मी त्यांना फोन करून सांगितलं की मला माणसं पाठवा. पाठवलीत त्यांनी माणसं. आणि आमचे जे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी अधिक काही लोकांना जे आहेत म्हणजे ड्रायव्हिंग स्कूल असेल कोणी असेल त्यांचे कर्मचारी घेऊन तिथे.